नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवकाली एक हजार तीनशे ऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण एक हजार सहाशे पन्नास रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती अमरावती आवकली चारशे नऊ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती सांगली आवकली चार हजार दोनशे एक्याण्णव क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे आवकाली दहा हजार सातशे तेहतीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती.